तर हे बघा, नऊ वाजलेत पण बाईला माहेर सुटाय ना.
सकाळचे नऊ वाजले, रात्री जास्त काय रात्रीचे नऊ वाजले.
अगं पण लवकर निघायचं होतं ना बाई. आज mahashivratri आहे, आईला पण उपवास आहे, तुला पण उपवास आहे नाही का? आज जेवायचं काही मिळत नव्हतं असं पण. दहा दिवस राहून पण माहेर पायच नाही सुटायला बिचारीचे. नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? तर तुम्ही विचारत असाल की आज काय विषय आहे, तर काल तुम्ही बघितला असेल आपण आईच्या चॅनलवर जो व्हिडिओ टाकला होता साबुदाण्याचे फ्राईज वगैरे, तो बघितलाच असेल तुम्ही. तुम्हाला जसं सांगितलं होतं की मी हा व्हिडिओ जो आहे तो कोमलला आणण्यासाठी जातोय. तर कोमल आता आपल्यासोबत येणार आहे. मी निघतोय आता, मी शिर्डीच्या पुढे आहे. तुम्ही म्हणाल की तू इकडून का नाही गेला, तर मी शिर्डीहून दर्शन करून इकडे जायचं होतं, त्या हिशोबाने मी इकडून जातोय. माझ्यासोबत सुदर्शन देखील आहे गाडी चालवण्यासाठी. आणि ही गाडी जी आहे ती सुदर्शनचीच आहे, म्हणून मला परत परत तुम्ही कमेंट्समध्ये नका विचारू की गाडी कोणाची आहे, तुझी आहे का सुदर्शनची. ओके, तर आपण थोड्या वेळामध्ये तिकडे पोहोचणार आहे नगरला, तर तिकडचा देखील शूट मी घेणार आहे आणि तुम्हाला दाखवतो Pari किती दिवसानंतर आपल्याला भेटतीये, काय आहे काय नाही. कारण की मला पर्सनली खूप आठवण येते तिची आणि मला कॉमेंट्स पण खूप सारे आले की Pari आणि कोमल व्हिडिओमध्ये नाही तर आम्हाला मजा येत नाही आहे आणि त्यांना बघण्याची खूप इच्छा होती आहे. तर आपण त्यांना घेण्यासाठीच जातोय. तर मी तिथे गेल्यावर तो शूट करणारच आहे. त्याआधी आपल्या सगळ्या लेडीज वर्गाला आज आहे womens day, त्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि शिवरात्री देखील आहे, त्याच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर चला आता निघूया पटकन दिशी, आपण जाऊया नगरला आणि कोमलला घेतो, तुम्हाला दाखवतो तिचा काय विषय आहे काय नाही. तर चला माझ्यासोबत. कुठे रे Pari? काय काम Pari, Pari नवीन ड्रेस घातला. अरे बापरे, नवीन ड्रेस घातला तू. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, तिकडे हाय कर, काकाला हाय कर ना, हाय कर ना, तोंडापुढे घालू, तोंडापुढे घालू, हाय कर.
हाय कर ना.
कोणी आणला ड्रेस? कोणी आणला?
अंशिकाचा आहे म्हणा, अंशिकाचा.
चला जायचं आपल्याला घरी. हम्म, घरी जायचं म्हणते मित्रांनो बघा. आणि तुम्हाला ती बोलणार नाही दोन मिनिटं, आता ती दोन मिनिटं लाजल बघा. तर मामा आला ना आपला, मामा आला ना, मामा आला ना, मामा आला, अरे मामा आला आपला, अरे मामा आला.
कुठे गेली होती तू? हा, कुठं गेली होती तू?
हे बघा, ती आता आपल्याला बोलणार आहे. Pari हाय कर ना एकदा बाळा, हाय कर. तोंडात हात नाही घालू, तोंडात हात नाही घालू, हाय कर.
हाय कर, हाय कर ना, हाय कर ना इकडं.
तुला चॉकी द्यायची ना? हा हाय कर मग, पहिले पहिले हाय कर, हाय हाय कर. हा भूर भूर आईकडे जायचं का? बरं हाय कर मला एकदा. बरं नमस्कार कर.
हाय कर ना, नमस्कार कर ना, मग तुला चॉकलेट देतो मी. बाळ आहे ना.
बाळ बाळ पती बाय हाय पप्पी देख.
मग हाय कर, मग मी बाळाला फोन लाव.
हात खाऊ नये बाळा, हे हात खाऊन का बरं खाते कोमली? तू जेवली नाहीस? नाही ना? चल आपण जेवण करू मग. आता जेवायचं ना तुला? काय बस झाला तुमचा? किती दिवस झाले आराम?
दहा दिवस झाले.
दहा दिवस झालेत ना. मग बोली किती दिवसाची होती?
तुम्ही नाही आले, मी काय करू?
नाही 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 किती दिवसाची बो बोली किती दिवसाची होती?
तुम्ही नाही आले त्या माझी गलती नाही. तुम्ही रविवारी येणार होते.
बोली किती दिवसाची ती?
तीन तारखेला, तीन तारखेला होणार.
आजची तारीख किती आहे?
सात आहे.
मग तुला कळत नाही का फोन करून सांगा की घ्यायला आहे मला का काय?
हा, तुम्ही म्हणते मी चाललो इकडं, मी चाललो तिकडं.
ते नको सांगू.
हा, ते नको सांगू म्हणजे तुम्ही तुमचं बाजू स्पष्ट करता, माझी बाजू ऐकत नाही.
तू काय म्हणली मला? तू काय म्हटली? तुला म्हटलं मी आज रात्री आपल्याला वापस जायचं. तू काय म्हटली मला?
मग आता कुठं सहज पाठवतील का ते?
तू काय म्हटली मला? मी येणार नाही, मी येणार नाही.
जायला आपल्याला साडेतीन घंटे लागतात, साडेतीन घंटे लागतात.
काय बोलली तू?
ते मला बो ते माझ्यासमोर बसलेले होते तुमचा फोन आला तेव्हा.
दहा वा दहा दहा वाजेपर्यंत घरी पोहोचलो असतो.
तुम्ही तुमच्याच घर करता हो, पण दुसरं बोलायचे मोकाच देत नाही तुम्ही.
मग मग झाला आराम आता. आता वर्षभर मला म्हणू नको चल म्हणून.
कोण म्हणते ना
हम्म, तेच म्हटलं मी. Pari
परत गेली समोर.
Pari का ओळखान झालं, तोंडात बोट घालायला लागली ती.
हम्म.
काय सवय लावली तिला? तुला कळत नाही का तिला?
आधी होती ना आपल्या तिकडं.
स- तोंडात बोट घालायची सवय होती?
मग विचारा आईना, विचारा आईना, मला नका विचारू, आईना विचारा.
काय बोलतीन काय नाही. आईना नाही इथं व्हिडिओमध्ये सगळ्यांना विचार, सगळे कमेंट्स करतील. कवाच नसी महिले कधी तोंडात हात घालत नाही. परिवार नाही येणार ती.
आम्ही शिकवलं तिला तोंडात बोटं घालत,
काय कामाले तिला वेळोवेळी बोलत जा, तोंडात बोट नको घालू, नको घालू, नको घालू, तेव्हा ती सवय मोड.
चांगलं वाटतं.
तशी मोडणार आहे का?
आमचं लय ऐकते ती, तुमची लेक.
कमाल आहे बाबा तुई.
म्हणता मला
चल तुला यायचं आहे का
कुठं
राजपालमध्ये?
कशाला
जाऊ असंच येऊ फिरून. यायचं तुला? होते का तयार सांग. यायचं आहे का?
कशाला गोळ्या तिकडे लागल्या असत्या.
चला ना मग, येत आहे का?
हम्म.
आवडतं का तुमचं? यांना जेवायला की जेवण करून घेऊ जाऊ मग.
हम्म?
जेवण करून जायचं
गोळ्या बाकी घेणार.
बघा मग पटापट आवरा जरा.
हम्म.
काय हे काय सांगायला मला? काय गाडी आणू का? काय ग,
अंधार पडला,
अंधार पडला का? बाहेर अंधार पडला? बापरे, जगा वेगळी गोष्ट झाली आज.
नाही.
नाही का?
बोल दाढी.
गाडी का बाहेर भूर जायचंय का तुला? यायचंय भूर? मला तू सांग, तू जेवण केलंय का आज? अंधार पडला का? काय म्हणते गी?
अंधार पडला बाहेर, भूर जायचंय केव्हा?
असं विचारतीये का?
हम्म
बापरे, बाहेर अंधार पडला, भूर केव्हा जायचं का?
हम्म हम्म
मामाला विचार बरं, गाडी आहे का म्हणा. चला म्हणा मामाला, उठव, जाय जा.
जाते विचारायला. तिला आता सगळं सगळं बोलणं यायला, लय बोलणं यायला तिला लय.
ही एव एवढं केवढं बोलायला लागली.
ते मामीचं आणि तिचं तर डरच <laughs> चला तर.
अंधार पडला म्हणते बाहेर, लवकर चला गाडी, भूर जायचं.
ते मामीचं आणि तिचं तर लय चलतं.
किती अवघड आहे या पुरीचं आता. चल बघ बरं, आवर बरं कोमल, पटकन जाऊया मग आपण.
हा
हम्म? तू काय असंच येणार आहे का?
काल
डोकं इकडं विचार जरा.
डोकं आत्ता तुम्ही याच्या आधी विचारलं.
मग हे केस का बरं उभं राहिले तर?
आता तुम्हाला माहिती आहे मला गोष्ट सगळ्यांना माहिती आहे माझ्या केसाची कथा.
का आले बाबा.
कोण झट्टी घालत काय लाजती बाई परू. पप्पा आल्यापासून बोला ना मम्मीशी.
थांब बाळा, बाळा थांब, झालं झालं झालं, थांब बाळा.
हम्म पप्पा आल्यापासून बोलली का माझ्याशी? हा
मम्मीची गरज नाही आता आम्हाला.
हम्म गरज नाही येते तसंही माझ्याजवळ.
है ना बाळा? आता नाही येणार, जा.
हम्म आता नाही येणार.
इकडे बघ बाळा. बाळा मम्मीला घ्यायचं सोबत, मम्मी सोबत घ्यायचं. हळू म्हणते कोमल.
मग तिला गरज आहे ना, तुम्हाला नसली तरी.
अगं थांब, जायचं भूर जायचं ना आपलं, थांब, चांगली दिसली पाहिजे तू. <laughs> धर धर, चला चला चला, मम्मीला म्हण, चल म्हणा.
ती माझ्या मागं लागते चल म्हणून.
हे धर, हे घे, हे घे, धर, हे धर. तर हे बघा, हे दोन ड्राम तुम्हाला दिसत असेल का रे? झोप झाली तुझी? इकडे माझ्याकडे Pari पण आहे, Pari पण तुम्हाला दाखवतो. पहिले दोन ड्रामला बघून घ्या. का रे हिरो? हम्म कसला शांत तुम्हाला वाटत असून पण कधी कधी लय रंग दाखवत रडतोय तो. घरात जायचं काय? कुठे गेली? ये इकडे Pari, चल. तू दूध पिली का?
नाही पिली,
पिले म्हणते का?
नाही पिली
ये इकडे. हे बघा, हाय कर, चल गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना. हाय म्हणती का? बरं थांब. तुला ती ते आत दे, ते आत दे. Happy womens day, thank you म्हण, म्हण म्हण thank you म्हण ना. बरं हॅपी म्हण, हॅपी. Thank you नाही म्हणतायत तिला, म्हणून ती हॅपी म्हणते. हाय ना बाळा? हां, कुठं जायचं आपल्याला?
म्हणते नाटक करू लागली.
कुठं जायचं?
म्हणते
भूर कुठं?
आंघोळ केली का तू?
मम्मी चालली आहे.
आंघोळ केली? दूध पिली? हा, काहीच काम नाही केलं तू.
काहीच नाही अजून आंघोळ बिंघोळ. शंभू राहिलं ना? काय काय पीठ? तिची अजून आंघोळ राहिली, शंभू राहिला तिचा. आणि हे जरा बसत नाही बघा जवळ. काय रे हा कार्यकर्ते, गुपचूप तर जरा बसत नाही तू. काय चिच्ची चिच्ची हा पिया प्या.
ये दुधू.
हा तर हे बघा नऊ वाजलेत पण बाईला माहेर सुटाय ना.
सकाळचे नऊ वाजले, रात्री जास्त काय रात्रीचे नऊ वाजले असं
अगं पण लवकर निघायचं होतं ना बाई. आज mahashivratri आहे, आईला पण उपवास आहे, तुला पण उपवास आहे नाही का? आज जेवायचं काही मिळत नव्हतं असा पण, हो की नाही?
परे ये ये पहा ना तुमचं कार्टून.
Pari ए Pari जा मामाकडे जा, मामाकडून चाबी आण बरं. जा आपण गाडी चालू करू, जा जा.
इथे
हा टावेल ओला टावेल ओला टावेल ओला.
तेच ना मग इथे इकडे या, हे कपडे काढ रे.
काय ग कोमल, माहेर सुटतं का नाही तुला?
हा आणि हे पाईप लाव,
कसला पाहिजे?
तेव्हा पाईप बकेटी भरायच्या.
उठा की आवरा की लवकर मग.
थांबा की, हे परीचे चड्ड्या आहे ना काही.
काय कमाल आहे बाबा, आणि काय नाही बाईचे. किती वेळ बाई?
थोडा नाश्ता तर करता ना, त्यातून निघता.
काय नाश्ता गिश्ता करते का? उपासा दिवशी काय नाश्ता असतो काय?
थोडं साबुदाणा ते नाही खाणार का?
काही नाही, उपास म्हणा म्हणा पोटभर जेवण करायचं काय?
परत म्हणसान सासूरवाडीन खाऊ नाही घातलं तसंच पाठवलं.
हो चल Pari, चलती तू.
दोन्ही तर बोल चालते
हम्म ही काय आवरत नाही लवकर लवकर.
काय
बघा जायच्या दिवशी बी तीच साडी घातली आणि यायच्या दिवशी बी तीच साडी घातली.
मग काय.
कुठे यायचं तुला? सोबत यायचं का? अंचल अंचल बस गाडीमध्ये जा.
जालन्याला जायचं.
कुठे बसती तू? समोर बसती का मामाजवळ? ते मामाजवळ बसती का? अंचल बस. हा, चला. चप्पल घेतली का तुझी?
चप्पल गा गाडीतच येते.
हा हा मम्मी येते, चल.
मम्मी नाही, मम्मी इथंच राहणार आहे.
ती मागं बसन, ती मम्मी मागे येईन म्हणे. कोमल चल की का? काय करते तू? हे बघा लवकर निघतच नाही, जसं तुम्हाला सकाळी सांगितलं. दहा दिवस राहून पण माहेर पायच नाही सुटायली बिचारीची. <laughs>
चल रे, इकडे ये.
हा बघा हा धोंडीराम. धोंडीराम चल येऊ बाळा, बाय बाय कर, बाय बाय कर. कसलं टेन्शन आहे तुला एवढं? Bye bye. त्यासोबत खेळायला कोणीच नाही, त्याच्या बहिणीला लवकर आणा बरं तुम्ही.
आणू आता वाढदिवसाला.
हा हा दिली का?
बाळा बाळा बाळाला घेऊन दे. अम्मा.
हा दिली का?
अरे बाळा.
बाय कर बेटा बाळाला, बाय कर, बाय.
Bye bye.
हम्म, जा Pari आता तू. हा तू जा आता, हा?
चप्पल घेतली का तिची?
हा.
तू जा, बाय बाय. मम्मी पाहिजे, चल ग दे, चला.
मला मम्मी मम्मी.
तो बी आहे ना, त्याला यायचंय.
येतो बा.
चला चला सर, चला Pari. मम्मी नाही येत, मम्मी नाही येत, मम्मी नाही येत. मम्मीला बाय कर, चल. माग बस. या अलीकडे चल Pari. हा मम्मीला जागा दे बसायला. हम्म बसली का? चला निघायचं आता. चला येऊ का?
हा.
चला
बाय कर एकदा.
बाय कर बाळा.
बाय.
बाय.
हा चला.
ओके.